प्रश्न क्रमांक 1, आयुर्वेदानुसार रात्री वारंवार लघवीला का उठावे लागते? ऑप्शन ए, क्लेद वाढतो, बी, पित्त वाढते, सी, वात कमी होतो, डी, अपचन झाल्यामुळे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, क्लेद वाढतो. क्लेद वाढतो म्हणजे नेमकं काय होतं, तर आयुर्वेदानुसार शरीरात ओलावा वाढतो आणि त्यामुळं मूत्रवह स्रोतसाला अधिक काम करावं लागतं आणि लघवी जास्त निर्माण होते. तर क्लेद वाढण्याचं मुख्य कारण थंड, गोड, पचायला जड असे पदार्थ जास्त खाणे, यामुळे मूत्रपिंडावर भार येऊ शकतो आणि रात्री वारंवार लघवीला उठावं लागतं. प्रश्न क्रमांक 2, खालील कोणते फळ वारंवार लघवीच्या त्रासात उपयोगी पडते? ऑप्शन ए लिंबू, बी आवळा, सी संत्री, डी मोसंबी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आवळा. आवळा आंबट आणि तुरट गुणामुळे शरीरातील ओलावा कमी करतो आणि मूत्रनिर्मिती कमी होते. त्यासाठी आवळा चूर्ण आणि हळद समान प्रमाणात घ्यायचं. आवळा हा आयुर्वेदातील श्रेष्ठ रसायन आहे. रसायन म्हणजे टॉनिक. म्हणून आवळा घेतल्यामुळं मूत्र तयार करणारे अवयव सशक्त होतात. हळद रक्तशुद्धीकर आहे आणि सूज आणि दाह कमी करते. त्यामुळं आवळा आणि हळद एकत्र घेतल्यामुळं रक्तातील साखर नियंत्रित ठेवायला मदत होते आणि लघवीचा वारंवार होणारा त्रास कमी होतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, रात्री वारंवार लघवीच्या त्रासात कोणती सवय बदलली पाहिजे? ऑप्शन ए 4 नंतर चहा कॉफी घेणे, बी 4 नंतर पाणी कमी पिणे, सी 4 नंतर पातळ पदार्थ न घेणे, डी वरील सर्व सवयी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 4 नंतर चहा कॉफी घेणे. मित्रांनो, संध्याकाळी 4 नंतर चहा, कॉफी, पाणी किंवा कोणतेही पातळ पदार्थ जर घेतले तर हे सगळे पदार्थ शरीरात क्लेद वाढवतात. आयुर्वेदाचा एक सिद्धांत आहे, समानाने समानाची वृद्धी होते. त्याचप्रमाणे पातळ पदार्थ जर घेतले तर लघवीचं प्रमाण वाढतं, म्हणून 4 नंतर हे सगळे पदार्थ टाळायला पाहिजेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, मूत्रविकारांवर जांभूळ कसा फायदेशीर आहे? ऑप्शन ए मूत्रवर्धक, बी मूत्राशयाला बल देतो, सी उष्णता वाढवतो, डी क्लेद कमी करतो.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, क्लेद कमी करतो. मित्रांनो, जांभूळ त्याच्या थंड गुणामुळे लघवीचा दाह, जळजळ, उष्णता कमी करतो आणि मूत्रमार्गातील संसर्ग, सूज कमी होते. तुरट गुणामुळे मूत्राशयातील पेशींना बल देऊन मूत्राशयातील स्नायूंची शक्ती वाढवतो, त्यामुळं सारखं सारखं लघवीला जावं लागत नाही. मित्रांनो, जांभळाच्या बियांमध्ये जम्बोलिन आणि अँटीमेलिनसारखे ग्लायकोसाइड्स असतात, टॅनिन्स असतात आणि हे इन्सुलिन निर्माण करणाऱ्या पेशींना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायला मदत करतात. त्यामुळं मधुमेह असणाऱ्यांनी जांभळाच्या बियांची पूड डॉक्टरांना विचारून नियमितपणे जर घेतली तर साखर नियंत्रित राहायला मदत होते. मित्रांनो, तुम्हाला जर आरोग्य आणि आयुर्वेदाविषयी आवड असेल तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, पुरुषांमध्ये वारंवार लघवीला जाण्याचे मुख्य कारण काय आहे? ऑप्शन ए प्रोस्टेट ग्रंथी वाढणे, बी BP, C पित्त, डी हृदयरोग. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रोस्टेट ग्रंथी वाढणे. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी ही मूत्राशयाच्या खालच्या बाजूस मूत्रमार्गाच्या भोवती असते आणि वय जसं जसं वाढतं तसं हार्मोन्सच्या बदलामुळे या ग्रंथीचा आकार हळूहळू वाढतो. त्यामुळं मूत्रमार्गावर दाब येतो आणि मूत्राशय पूर्ण रिकामा होत नाही आणि थोड्या थोड्या वेळाने विशेषतः रात्री लघवीला जाण्याची गरज भासते. तर मित्रांनो, तुम्हालाही हा त्रास नेहमी होत असेल तर आज सांगितलेले उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर द्या आणि गरजू लोकांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. Thank you.